फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
आमदार साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. फलटण तालुक्यातील आणि बारामती तालुक्यातील काही फॅक्टरी नीरा नदीमध्ये पाणी सोडतात, त्यामुळे नदीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. त्यावरती आपण तोडगा काढणार?
निश्चितपणे आपल्या तालुक्यातल्या ज्या काय फॅक्टरी असतील आपल्या तालुक्यातल्या, आता निरा बारामती तालुक्यातला विषय असेल तो बारामतीतले नेते आमचे अजितदादा पवार साहेब त्यांना सूचना देतील आणि त्या पद्धतीनं ते काम करून घेतील. पण माझ्या तालुक्यातल्या जर काय कंपनीचं दूषित पाणी जर जात असेल तर निश्चितपणानं त्याच्यावर मी तोडगा काढणार. तसं असेल तर मी तसं आपल्याला काय माहीत असेल तर मला सांगावं, मी तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून त्याच्यावर योग्य तो
नदीवरती आता वेगवेगळे आंदोलन होत आहे आणि सगळे मासे आहेत ते मेलेल्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसतात.
नाही, असं काय आता आत्ता तर माझ्या काय निदर्शनास काय आलेलं नाही.
आणि सोशल मीडियावरती व्हिडिओ आहे.
ठीक आहे. हां, तर ठीक आहे, प्रदूषण विभागाला त्याला आपण पत्र देऊ, त्यांनी काय कारवाई करायची काय नाही त्याला आपण सांगू. जे योग्य त्या कंपन्या ज्या कुणी कुणाची असेल, माझी कंपनी असेल तर माझ्यावर कारवाई करायची मी तशी सूचना अधिकाऱ्यांना देऊ.
बावनकुळे साहेबांनी स्वतः बघून त्याचा रिपोर्ट मागितलाय, अधिकारी सगळे हजर होते.
कशाचा?
आता पुन्हा त्या नीरा नदीत
नीरा नदीचं बघू आपण, माहिती घेऊन तुम्हाला देतो. त्यातली पूर्ण माहिती मला नाही, तुम्ही मला माहिती द्या. निश्चितपणानं आपल्या भागातल्या ज्या काही कंपन्या असतील त्याला आपण जाऊन मेहता साहेब आपण स्वतः जाऊन भेटू आणि ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणानं
आपल्या भागातल्या कंपन्यापेक्षा त्या निरेच्या
हा ठीक आहे, अजितदादा पवार साहेबांना आपण ते कल्पना देऊ, सांगू त्यांना, ते निश्चितपणानं दखल त्याची घेतील.